पूरग्रस्त कुटुंबांसाठी पुण्यातील अभियंत्यांनी सरसावले मदतीचे हात. 27 गावातील सुमारे 1600 पूरग्रस्त कुटुंबांना 31 लाख रुपये किमतीच्या साहित्याचं वाटप. स्वयंप्रेरणेने पुढाकार घेऊन पूरग्रस्तांसाठी काम करणाऱ्या पूरग्रस्त मदत संकलन मित्र परिवार pune यांच्या वतीनं मराठवाडा व सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त बाधित गावांमध्ये मदतीचं वाटप करण्यात आलं. pune व परिसरात नोकरी व व्यवसायानिमित्त आलेल्या तरुण युवकांनी पुरामुळे अडचणीत सापडलेल्या आपल्या बांधवांना मदतीचा हात देणं आपलं कर्तव्य आहे या भावनेतून इंजिनियर, प्राध्यापक, डॉक्टर, व्यावसायिक असलेले युवक एकत्र आले. मित्रांचा मोठा परिवार समाज माध्यमांवर तयार झाला. विविध संस्था आणि संघटनांच्या वतीनं नवरात्रीच्या निमित्तानं सुरू असलेल्या दांडिया व नृत्यांच्या कार्यक्रम ठिकाणी जाऊन तेथील उपस्थितांना पूरग्रस्तांसाठी मदतीचं आवाहन करण्यात आलं. त्याला नागरिकांनी दिलेल्या प्रतिसादामुळे धान्य व आवश्यक जीवनावश्यक सामानाची सुमारे 1600 बॉक्स किट्स, शालेय साहित्य, 1600 स्कूल बॅग, हजारो वह्या, ब्लँकेट्स, 1500 चटया, शेती उपयोगी साहित्य, जनावरांना पशु आहार आदीचं सुमारे 31 लाख रुपये किमतीच्या मदतीचं वाटप करण्यात आलं. करुणेचा कलाम या बाबा आमटे यांच्या काव्यसंग्रहातील कवितेत जहाज कोणाचेही असो त्याला मदत करायची असते हा समुद्राचा न्याय आहे, तर अडचणीत सापडलेल्या आपल्या शेतकरी बांधवांना मदत करणं हा शेतकऱ्यांचा न्याय आहे याची प्रचिती युवकांच्या या उपक्रमातून आली. पूरग्रस्त मदत संकलन परिवाराच्या वतीनं सुरुवातीस मदतीसाठी आव्हान व नंतर मदतीचं संकलन करण्यास सुरुवात केली. मदतीच्या आव्हानाला काही परदेशातील मित्रांनी सढळ हाताने मदत केली. वस्तू स्वरूपात आलेल्या मदतीचं पुण्यातील विविध ठिकाणी बॉक्स किट्स बनवून धाराशिव जिल्ह्यातील परांडा, वाशी, कळंब, भूम या तालुक्यातील वाकडी, भाडगाव, जवळा, बेलगाव, चिंचपूर ढगे, पांढरेवाडी, मानकेश्वर इडा, लोहारा, अंतरगाव, ईट, लाके, ढगपिंपरी, हावरगाव, पाथर्डी आदी व सोलापूर जिल्ह्यातील खायराव, भोपले, तांदुळवाडी, सुलतानपूर, म्हैसगाव, लव्हे, चिंचगाव टेकडी, नरोटे वस्ती, दारफळ आदी गावातील 1600 पूरग्रस्त कुटुंबांना ही मदत वितरित करण्यात आली. जिथे वाहन पोचू शकत नव्हते तिथेही या युवकांनी मिळेल त्या साधनांच्या मदतीने मदत पोहोच केली. विशेष म्हणजे या परिवाराचे 50 सदस्य गेल्या 4 दिवसापासून वरील भागात मदतीचं अभियान राबवत होते. खचलेले रस्ते, वाहून गेलेले पूल अशा वाड्या वस्त्यांवर जाऊन त्यांनी ही मदत पोहोचवली आहे. याबद्दल पूरग्रस्त शेतकरी व महिला भगिनींनी मदत घेऊन आलेल्या युवकांना अश्रुपूर्ण नयनांनी आभार मानले. या पूरग्रस्त परिसरात वितरित केलेली ही मदत पुरेशी नाही, तथापि येऊ घातलेल्या सणांच्या दिवसात या शेतकरी बांधवांचे दुःख काही अंशी तरी हलके करण्याचा व सकारात्मक ऊर्जेचा दिवा शेतकरी बांधवांच्या मनात लावण्याचा लहानसा प्रयत्न केल्याचं यातील अभियंता असलेले मदत संकलन परिवाराचे सदस्य वक्ते विक्रमसिंह मगर यांनी सांगितले. या कामी पूरग्रस्त मदत संकलन परिवाराचे संदीप पाटील, अजित सुर्वे, किरण करचे, सागर थिटे, प्रसाद जाधव, प्रमोद घाडगे, शंकर वडणे, रोहन हुचे, मंगेश पटणे, सूरज काळे, प्रशांत मोरे, हर्षल बोदले, अभिजित मोरे, सारंग मुसळे, नितीन डोके, भारत व्यवहारे, आकाश वडणे, कैलास चव्हाण, मयूर मगर, प्रताप भोसले, सुनील कौलगे, सागर गायकवाड, दर्शन कांबळे, निखिल फडस, स्वप्नील मोहिते, रविकांत शिवणकर, महेश गणगे, गणेश काळे, राहुल कणे आदी मित्रांनी परिश्रम घेतलं. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
की नरोटे वस्ती लोहारा हद्दीतली आणि त्या गावामध्ये साहेब पहिल्यांदा पाणी आलं होतं. थोडं आलं, लोक बाहेर आली, पाणी ओसरलं, घरी गेली. आणि दुसऱ्या वेळेस आलं, त्यांना तसंच वाटलं आहे असे अंग म्हणजे अंगावरल्या कापडासहित ते बाहेर आले. पण पाणी असं वाढलं की त्या पाण्यामध्ये जिथं राहतात तिथं दोन परोस पाणी. त्यांची सर्व जनावरं तिथंच होती, घरातलं सामान तिथंच होतं आणि सर्वच्या सर्व पाण्यामध्ये वाहून गेलं, काही राहिलं नाही, फक्त अंगाच्या कपड्यासही इथं बाहेर निघालेली. आणि अशी परिस्थिती आजपर्यंत कधीच झालेली नव्हती आणि त्यांच्यासुद्धा मनीध्यानी नव्हतं की आजपर्यंत एवढं पाणी येईल आणि आपलं सर्वस्वी पाण्यात वाहून जाईल, हे कधीही त्यांना माहिती नव्हतं. आणि ज्यावेळेस हे पाहिलं चित्र त्यावेळेस त्यांना काय वाटलं असेल ते सांगायची तुम्हाला गरज नाही. आणि अशी अवस्था झाली आणि त्याच्यामुळं आज तुम्ही एवढ्या लांबून आले, सर्वांनी मदत केली, त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं हार्दिक स्वागत आणि अभिनंदन. का तर आजपर्यंत त्यांच्याकडे असं कुणी आलं नव्हतं की नरोटे वस्ती कुठं आहे आणि त्यांचं काय गेलंय असं कुणीही म्हणलं नव्हतं. का तर त्यांचं घरच नव्हतं इथं आणि त्यामुळे ती व्यक्ती इथंच तथा विखुरलेल्या होत्या आणि त्याच्यामुळं त्यांच्याजवळ त्यांच्यापर्यंत मदत ही आजपर्यंत पोचतच नव्हती आणि पोचलेली नव्हती. पण आज तुम्ही देवदूत या रूपाने आला आणि त्यांना मदत घेऊन आलेत, त्याबद्दल तुमचं सर्वांच्या ह्या नरोटे वस्तीच्या वतीनं, सर्वांच्या गावाच्या वतीनं आणि स्वागत करण्यात येत आहे. धन्यवाद.
आभारी तुमचा.
आभारी आहे.